नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
पुणे कदमवाक वस्ती येथील राजधानी बेकरीत केकमध्ये आळ्या, पोलिसांनी केली कारवाई. पुणे सोलापूर महामार्गालगत असणाऱ्या कदमवाक वस्तीमधील कवडीपाट येथील राजधानी बेकरीमधील लहान मुलांनी घेतलेल्या केकमध्ये आळ्या निघाल्या. नागरिकांनी प्रचंड संताप व्यक्त केला असून परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती पुणे शहर लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांना मिळताच घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन राजेंद्र पन्हाळे यांनी कदमवाक वस्ती येथील राजधानी बेकरीकडे कारवाईसाठी तात्काळ पोलीस पाठवून संबंधित बेकरीचे सर्व केक पदार्थ जमा करून बेकरी बंद केल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. संबंधित केकचे पदार्थाचे तपासणी रिपोर्ट आल्यावर पुढील कारवाई कशा पद्धतीने होईल याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.